तर मामीने आली, प्लॅन केला, सरप्राईज दिलाय.
मामीने आली?
मामीने आली, आम्ही आलोय कंपनीवरनं आली.
काय काय बोललं?
ए, बस चल.
काय बोललं नाही जाते?
आणि हा म्हणतोय मी बसणार नाही मला.
Happy birthday
to you. हे काय हे?
हो, काय देऊ?
घे केक घे, केक घे.
बघ केक घे.
देते देते, थांब थांब.
टीव्ही.
ए, बाबू कुठे?
आणि स्वराज कुठे? स्वराज ये.
ए, दात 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 दात.
आणि सोनूच
ए बाबा विचार ना, बाबा विचार ना.
बाबा कुठे?
ए, कोण आहे म्हणतो?
बाबा कुठे बाबा?
इथे बस, मध्ये बस.
आता ते थोडं खायला द्यायचं मला, पटकन द्या.
हा.
तू कुठे बसली होती लपून? मला आवाज आला तुझा. हे काय बाबू?
कोणच्या?
काय एवढा गप होता आणि आता
जोशी लाईट बंद केली, हा ओरडायला लागला.
कोणते बर्थडे? कोणते बर्थडे?
रील कशी करेल?
हे यार, हा बघ.
तर बघा, सरप्राईज देतात ते.
तर सरप्राईज करताना सरप्राईज उडून टाकतोय.
बाबू या.
तर आम्ही ना रात्रीचं 12 वाजता, म्हणजे मम्मी पप्पा शुभम गावाला गेलेत, तर आम्ही प्लॅन केला की अॅनिव्हर्सरी 12 वाजता आणि 25 अगदी मोठी अॅनिव्हर्सरी आहे.
घ्या.
तर बोलली सरप्राईज प्लॅन आणि ते लोक खाली आलेत गावावर.
हा, याला पकड. तू मोबाईल पकड ना तुझ्या
नंतर सांगतो आम्ही काय प्लॅन केला.
हा, अख्ख्या लाईटी बंद करून ठेव आणि दरवाजा खुला ठेव.
त्याच्यावरती काही चॉकलेट आहे का त्याला एक हातात देऊन टाक. नाही ना.
हो, इथे पूर्ण अंधार केलं आणि आईची वाट बघतोय. अजून सातव्या फ्लोअरला आणि दुसऱ्या फ्लोअरला लिपच ना खाली गेले. आणि बाबूला खूप कसं करेल?
नुसतं किक चालू येतं.
सरप्राईज फेल करणार आहे बाबू. हो, इथे केक सिम्पलच केलं आहे, म्हणजे आत्ताच आलो आहे घरी. तर पिऊची आयडिया होती आई बाबा ॲनिव्हर्सरी. तर आता 12 वाजले, ते गावाला गेले, ते आलेले आहे. ए नो, गेले का लिफ्ट खाली?
अरे काय
आणि 7 2 वर ते लिफ्ट ही 7.
अरे टाकले टाइमपास मध्ये, मला माहिती ना.
जसे एवढं कॅमेरा आणि तो एक मोबाईल तिकडे चालू ठेवला कॅमेरा, टायमर फुल होऊन जाईल वाटतं. बघा.
हो, माझं फुल आहे, माझं नका ठेवू.
तुझं नाही ठेवत, माझं ठेवणार आहे. बघ. हो, माहिती आहे.
हॅलो.
आई आणि बाबा वरती येतात लिफ्टने. आता मी मारतो कल्टी आणि एवढीच लाईट लावले, दरवाजे खुले ठेवले आम्ही. इकडे बघू शकता ना तुम्ही.
आईला बाबूचा आवाज.
दिसलं का सरप्राईज?
कोण?
शरू, शरू.
आवाज येतोय.
लपते का तिकडे? काय?
एक खुश झाला.
तिकडे कधी चालली?
बाबूने गेम केलेला आहे इथे. बाबूने गेम केला आमचा आई बाबाचा, रडायला लागला. बर्थडे बर्थडे बोलतात ते. चला इकडे बसा.
तुला कुठे न्यावं का नाही?
तू कुठे बसली होती लपून? मला आवाज आला तुझा. हे काय बाबू?
कोणच्या?
काय?
कोणचे केक?
एवढा गप होता आणि
जोशी नाही बघितली, हा ओरडायला लागला.
कोणते बर्थडे? कोणते बर्थडे?
बर्थडे.
अॅनिव्हर्सरी.
हॅपी बर्थडे करत आली. डान्सर.
किती वेळ विचारा ना.
30वी.
29.
29, 30 जोरात करू.
29. मी बोलली 25 हवी आहे.
कोण आहे तू? 25 तूच आहे.
ही मम्मी तर नुसती केक कापत चालली आहे.
कसे काय?
जाताना केक कापला.
कधी?
जाताना मदर्स डेचा.
हा.
माझा बर्थडे.
मग तू पण कापायचा ना.
देऊ तुला किती केक खायचे बाबू?
मला माझा फोन.
आता ते केक संपवलं ना.
हा.
केक तर बघितलं पण माझ्या बाबूचा आवाज आला ना, मग आम्ही केक आहे ना बाबू?
पडला, पडला खाली. डोळ्याला लागला बेडचा कॉर्नर. हॅपी.
डोले बघ, डोले बघ, डोले बघ.
ए ए ए ए.
लाजली लाजली लाजली.
काय करतो बाबू तू?
धनगरवाड्यात घुसला तो कसं उभा राहिला त्याच्यावर.
पाय घसर.
दे. मामीला दे.
बाबांना दे, बाबांना. हे बघ बाबा इथे. आवाज दे बाबांना, आवाज दे.
कापायचंय, बसा.
काय?
बाबांना आवाज दे.
ए.
स्वतःच आले, स्वतःच.
आणि मी तुला हे केलं मेसेज, मला वाटलं झोपला बाबू, म्हणून मी म्हणलं नको फोन करायला हिला.
झोपला होता गाडीत, त्याला उठवलं परत. तिचे पप्पा थांबलेले ना आम्ही येईपर्यंत.
हा, हिचा फोन आला तर हिला म्हणलं मी काय आली एवढ्या रात्रीची, नंतर तुला बघितलं ऑनलाईन नाही दिसली, म्हणलं झोपला वाटतं.
कुठे बाबू, कुठे?
आणि स्वराज कुठे? स्वराज ये.
ए, दात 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 दात.
आणि सोनूच ती कुठे ती?
ए बाबा विचार ना, बाबा विचार ना.
बाबा कुठे?
ए कोण आहे म्हणतो?
बाबा कुठे बाबा?
इकडे, इथे बस, मध्ये बस.
आता ते थोडं खायला द्यायचं मला, पटकन द्या.
हा घे, हॅपी बर्थडे घे.
1, 2, 3, Start.
घे.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary
to
Mummy papa.
ए, नाचो बाबू, आईला भरो, आईला दे, आईला दे, चल दे आईला दे.
आता जय जय कर उतरून, जय जय कर आता.
चल, जय जय कर आईला, जय जय कर. हा, बाबांना, बाबांना, बाबांना.
नाही करणार तो फायनली.
करेल, करेल. दिसतंय, दिसतंय.
हा.
आता केक द्या, द्या केक आता.
आता पिपी दे बघू, पिपी दे छान छान.
या.
चला बसा तुम्ही दोघं.
काय दबाव जा तुम्ही.
बाबा आईला, आईला दे, आईला दे, आईला दे.
हा घे अम्मा.
अम्मा.
हा घे, धर, धर, तू असं घे हा.
दे आईला दे.
त्याला उतरव साईडला, ते केक घेऊन साईडला ठेव त्याला.
अख्खा पिवळा केक.
मध्ये बस.
Happy birthday
to you. हे काय हे?
हो, काय देऊ?
घे केक, घे, उचल तिकडे तुकडा.
बघ केक घे. हो.
दे दे.
मामी देते.
अरे केक घे.
देते देते, थांब थांब.
टीव्ही गाडी ती गाडी ती बघ ही.
ही तर तोंडात तो खात नाही ना.
अरे बाई जेवली बाई, इथे बघ, इथे बघ. हे बघ, इथे बघ.
तर मामीने आली, प्लॅन केला, सरप्राईज दिलाय.
मामीने आली?
मामीने आली, आम्ही आलोय कंपनीवरनं आली.
अरे काय काय बोललं?
ए, बस चल.
काय बोललं नाही जाते?
आणि हा म्हणतोय मी बसणार नाही मला.
पनवेल निकल.
अरे मी आलो घेऊन रबर रबर अशी उडी उड आणली गाडी विचार.
हो.
अखे घाटात ना.
टाळ्या नाही वाजवत.
बर्थडे का के एनिवर्सरी में अजून कंफ्यूजन होता. बर्थडेच करतात कधी का. कोण आहे लोक, का से आते?
कहाँ से आए लोग?
बर्थडे बर्थडे करतात ते अॅनिव्हर्सरीला. फर्स्ट फर्स्ट ना पिऊची? हां.
फर्स्ट अॅनिव्हर्सरी होती.
पिऊची आणि 29 आई बाबांची.
तिकडे मामाकडे बघ बाबू.
Happy anniversary. खाली बघ काय झालं. त्याला वाटतं सारं खायला भेटेल.
लसूण आणलं.
गिफ्ट दे बाबू, बाबू गिफ्ट दे बाबाला, गाडी दे.
दे, काय दिलं तुम्हाला?
गिफ्ट दे.
दे.
गिफ्ट दे बाबू.
दे बाबू.
बोल गिफ्ट दे.
तुझी कार दे, कार दे.
बाबू बोलेंगे हम गिफ्ट देते नहीं, लेते हैं.
Very good.
बाबू का गिफ्ट बड़ा है. पिऊ आणि शुभमने गिफ्ट दिलाय.
आम्ही कामाला जाणार आहे, तर आम्ही प्लॅन केलं रिसॉर्टला जायचं उद्या.
मी दोघं नाही पण.
दादा नाहीये. तू वाचेल संध्याकाळी.
संध्याकाळी रेस्टॉरंटमध्ये कशी असेल?
गिफ्ट किती मोठं किंवा छोटं असं महत्व नाही, आणलंय त्याला महत्व.
हा. उद्या काय करायचं मग?
आपण गिफ्ट आणायचं बाकी.
गिफ्ट नाही का?
ए, ए.
प्लॅनिंग.
काय केलं रे स्वरू हे?
प्लॅनिंग ना.
कल का प्लॅनिंग है गोवा. गोवा ना?
हा.
हिचा गोवा झाला इथं पुणे.
बोलले ना तेव्हाच बोलते.
लहानपणी
ते विचारलं ते कधी स्वप्न बघितले?
हे तुला सांगितलं पण नाही रे सपना.
दादा, नीट बघ.
सपना पण सांगितलं नाही रे तुला? नाही ना, झूम केलं तेवढं, हुशार आहे.
झूम केलं तेवढं.
तुम्हाला आकाट केलंय. हे सपना पण सांगितलं तुला?
अख्खा ब्लँक करून टाकेल.
मी एसकेला विचारलं सकाळी सकाळी, तुमच्या दोघांचे स्वप्न कधी होते ब्लॉगिंगचे? बोला आपण तर रील करत होतो, ब्लॉगवर कधी गेलो?
स्कूलमध्ये जाताना स्वप्न बघितलेले, आम्ही दोघे जण मोठे झाले ब्लॉगिंग करू. म्हणजे
त्याला तर असंच वाटायचं माझं लग्न नको व्हायला बस.
हा.
आता
आम्ही दोघं व्हिडिओ बनवतो तेव्हा इंस्टाग्राम, टिकटॉक.
आणि मी मी डायरी मध्ये लिहून ठेवायची.
तर टिकटॉकच बॅन झाला तुमचा. पण तुमच्या पुढे मी होतो टिकटॉकला.
हो.
तुमच्या अगोदर माझे 1 मिलियन झालेले.
मी लहानपणी काय करायचं, डायरी मध्ये लिहून ठेवायची की ओढणी म्हणजे लग्नाचं जे सामान असतं ना ते.
माझे 1 million झाले.
का?
मम्मीच्या पप्पांना लिस्ट, पप्पा बोलले चल तुला लिस्ट काय पाहिजे, मग ओढणी, साडी, चप्पल. लहानपणी दुसरी तिसरी मध्ये लिस्ट बनवलेली.
बघितलं? हे ऐक करत आम्ही लहानपणी.
ब्लॉगचं कुठे बोलले? ब्लॉगचं तर तुम्हाला आता माहिती पडलेलं ना.
अरे मग तुम्ही समजलं अरे पण तुम्ही गंडवताना तरी काय गंडवता ते विचार करून गंडवता. काय फरक
बघितलंय.
ही पण बोलत बाजूला हे कधी मला सांगितलंच नाही बोले.
ब्लॉग तर नव्हते.
रील.
तेव्हा नव्हते ते इंस्टाग्राम, इंस्टाग्राम.
व्हिडिओ.
अजून काय स्वप्न तुमचे?
अंडरस्टँडिंग.
आम्हाला सांगून ठेवा.
आता नंतर व्हिडिओ होती नाही.
तुमच्या अजून काय स्वप्न असेल तर आमच्या दोघांना सांगून ठेवा.
तर गाईज ना, मला आता रात्रीची भूक वाटली, मला ना रात्रीची भूक लागली. सो बोललो काहीतरी बनवूया. तर मका होता घरी, तर आता बनवायला चाललंय बघा. माझं फेवरेट आहे आणि आता ते करूया. आणि मग आता सर्व झोपले, एसकेन मी जागा आहे. ब्लॉग एडिट करू लगेच, हा ब्लॉग टाकूया. सरप्राईज ब्लॉग होता हॅपी अॅनिव्हर्सरीचा.